अक्कलकोट तालुक्यात भरकटलेली प्रचार यंत्रणा, स्थानिक विकासापेक्षा दिल्लीच्या गप्पा अधिक. भाजपाचा विकासाच्या मुद्द्यावर तर काँग्रेस सहयोगींचं वैयक्तिक स्वार्थाच्या तसेच केंद्रातील मुद्द्यावर कर्नाटकातील नेत्यांची भाषणं. सत्ताधारी सचिन कल्याण शेट्टी देत आहेत मतदारांना अडीच वर्षातील कामाचा हिशोब. काँग्रेसनी सत्ता वर्षाच्या हिशोबाला देत आहेत यू टर्न. पाटील गटाचा बंद कारखाना सुरू न केल्याचं तुणतुणं सुरूच. akkalkot vidhansabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून भाजपाचे आमदार विकासाच्या मुद्द्यावर प्रचार पुढे रेटत असून गावागावामध्ये केलेल्या रस्ते, पाणी, वीज, जलजीवन प्रकल्प, समाज मंदिरं, सिंचन सुविधा, सभामंडप, वॉल कंपाऊंड असे आमदारांच्या अधिकार कक्षेतील विकास कामं सांगत तसं पत्रकच मतदारांसमोर ठेवत आहेत. विरोधी पक्षांनी विकास कामात आम्ही सत्ताधारी असताना देखील योगदान दिल्याचं सांगत प्रचार यंत्रणा पुढे रेटत असताना त्यांना सहकार्य करण्याच्या भूमिकेत उतरलेल्या माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचा गट मात्र आमचा साखर कारखाना सचिन कल्याण शेट्टी यांनी सुरू करून दिले नाही असा अवाजवी मुद्दा उपस्थित करत त्यांच्या समर्थकांना संमोहित करत आहेत. प्रत्यक्षात स्वामी समर्थ कारखाना अवसायनात निघत असताना कल्याण शेट्टी यांनी पुनर्जीवित करून औपचारिकरित्या निवडणुका घेत रेग्युलर साखर कारखान्याच्या यादीत घेतलं. आमदार कल्याण शेट्टी यांनी आजारी कारखान्याला मिळणारा निधी मिळवून द्यायला हवे अशी पाटील गटाची अपेक्षा होती, पण हे काम कल्याण शेट्टी यांच्या कार्यकक्षेच्या मर्यादेपलीकडचं होतं. कल्याण शेट्टी हे ज्युनियर आमदार आहेत, त्यांची कक्षा मर्यादित असतो. ते कोण सहकार मंत्री, अर्थमंत्री अथवा मुख्यमंत्री मुळीच नव्हते. आतापर्यंत जे काही विकास कामे दाखवत आहेत ते त्यांनी पक्षाच्या आणि स्वतःच्या वाक्चातुर्याच्या जोरावर मिळवली. एखाद्या आमदारावर नाही तो मुद्दा उपस्थित करून ऐन निवडणुकीत कोंडीत पकडण्याचं मूळ कारण काय हे मात्र अजून समजू शकले नाही. हे कारखाना काय आता बंद पडलेलं नाही. खुद्द सिद्धरामप्पा पाटील आमदार असताना हा कारखाना बंद आहे. त्यावेळी तत्कालीन सहकार मंत्री, अर्थमंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय महामंत्री यांची मनधरणी करून अधिक निधी मिळवत कारखाना चालू करणं अपेक्षित होतं. हे काम करण्याऐवजी आपला अमूल्य वेळ सेगाव खून खटल्यात घालवणंच पसंत केले. शेवटी निकाल देखील त्यांच्या अपेक्षेप्रमाणे मिळाला नाही, त्यामुळं ते भ्रमनिरास झाले होते. विद्यमान आमदारासोबतच्या वाटाघाटी फिसकटल्याने पाटील नाही तो भावनिक मुद्दे उपस्थित करून दिशाभूल करीत आहेत हे अगदी स्पष्टच आहे. एखाद्या पक्षात गटात दुबळी निर्माण करून राजकारण केलं नाही ते मेहत्रे कसले?
हे त्यांच्या चाणाक्ष राजनीतीचा एक भाग आहे. तर पाटील यांच्या राजकारणातील बालिशपणाचा हा कळस आहे. एकमेकाचे हाडवैर असलेली दोन्ही गट एकत्रित येत असतील तर आमच्या अस्तित्वाचं काय, असा प्रश्न उपस्थित करत मूळ काँग्रेसचे कार्यकर्ते विशेषतः रामचंद्र अरवत यांनी त्यांच्या सहयोग्यांना घेऊन सचिन कल्याणशेट्टी यांना यापूर्वीच जुळले आहेत. त्यामुळं तडवळ बालेकिल्ल्यात पाटील हतबल झाल्याचं चित्र आहे. म्हणून ते अन्य मतदारसंघात सचिन कल्याणशेट्टीवर वैयक्तिक टीका करत जातीवादाचं विष पेरत आहेत. शिवाय काँग्रेसने महागाई, बेरोजगारी, पेट्रोलचे दरवाढ, सोन्याचे दरवाढ, जी एस टी, आरक्षण असे तालुक्यातील आमदारांच्या कक्षेत आणि राज्य सरकारच्या देखील कक्षेत नसलेले केंद्राचे मुद्दे उपस्थित करून आपली विद्वत्ता सिद्ध करत आहेत. हे मुद्दे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी उपस्थित होणं अपेक्षित होतं. मोदी द्वेषाचं तुणतुणं वाजवणे आणि कोणालाही देशात कुठेही लोकसभा निवडणूक लढवण्यास संविधानिकरित्या परवानगी असताना संविधान रक्षक असल्याचं गप्पा मारणाऱ्या काँग्रेसने उपरा उमेदवार म्हणून सोलापूर लोकसभेत भाजपाबाबत चर्चा घडवली. एकूणच सांगण्याचा हेतू असं, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा अशा विविध निवडणुकांमध्ये ज्या त्या सभागृहाच्या अधिकार कक्षेतील मुद्द्यावर चर्चा होणं अपेक्षित असतं. पण विधानसभा अथवा तालुक्याच्या निवडणुकीत केंद्रातल्या गप्पा ठोकून मतदारांचा दिशाभूल करणं कितपत योग्य आहे, हे मायबाप मतदारांनी स्थानिक अथवा राज्यस्तरावरच्या विकासाच्या मुद्द्याचं तुलनात्मकदृष्ट्या अवलोकन करून मतदान करणं अपेक्षित आहे. कोणत्याही पक्षाच्या दिशाभूलीच्या राजकारणाला बळी पडू नये हीच अपेक्षा. आजचा राजरंग कार्यक्रमात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नव्या मालिकेत. तोपर्यंत मी अनिल कापसे, नमस्कार. आजची ही माहिती कशी वाटली याबाबत कमेंट्स बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवे व्हिडिओ सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.